Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
खाली नॉमिनेशन
एनडीए के
सर,
भरने गया.
आप एनडीए के घटक दल है.
महाराष्ट्र का विधानसभा चुनाव होने के पहले NCP को केंद्रीय मंत्रिमंडल में स्थान मिलेगा कि नहीं मिलेगा? विशेष रूप से गोंदिया भंडारा जिले को बहुत उम्मीदें हैं.
यो यो भैया देखो, योग्य समय योग्य सब काम होगा और ये सब फालतू के विश्लेषण करने की जरूरत नहीं है.
जी जी.
NCP से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी कोई नहीं उसमें कोई
सर, भंडारा गोंदिया.
24 तारखेला संसदेचं अधिवेशन आहे आणि त्यामध्ये लोकसभेचा अध्यक्ष निवडला जाणार आहे. पण विरोधकांनी असं म्हटलं आहे की जोपर्यंत आम्हाला उपाध्यक्षपद देत नाही तर आम्ही लोकसभा अध्यक्षाची निवडणूक करणार आहोत.
असं आहे, लोकशाहीमध्ये मेजॉरिटी हा एक मंत्रच असतो ना. जर तुमची मेजॉरिटी असेल तर तुम्ही तुमचा अधिकार प्राप्त करूच शकतात. आज सरकार बनलेली आहे, 292 आमचे खासदार NDAचे असल्यामुळे राष्ट्रपती महोदयांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शपथ दिली. नंबर आकडेवारीशिवाय काही होत नाही. लोकशाहीची ही परंपरा आणि हीच एक दुसरा आधार काय आहे. सरकार नाही तर कोणी म्हणेल की माझे कमी आहे तरी माझी सरकार, असं होऊ शकत नाही. तसं लोकसभेचे अध्यक्ष निवडत असताना ज्यांच्याकडे नंबर आहे ते मतदान होऊ द्या, मतदानामध्ये क्लिअर होईल की कोणाकडे नंबर आहे. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे, कारण शेवटी त्याच्यावरही नंबर्सचाच गेम असतो. आणि बाकी मागच्या दोन रेजिममध्ये 14 ते 19 आणि 19 ते 24मध्ये डेप्युटी चेअरमॅनची स्पीकरची जागा ऑपोजिशनला दिली गेली नव्हती.
विधानसभेच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल का आणि आमचे आमदार नाराज आहेत त्यांची मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल का महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार नक्कीच होईल, कारण जागा रिक्त आहे आणि त्याशिवाय आता एक 5-6 महिने चांगलं म्हणजे सगळ्यांनी मिळून काम करण्यासाठी जे काही रिक्त जागा आहे ते भरून अधिक एक जोमानी आणि गतीनं काम होऊ शकतं.
भुमरे वगैरे जागा. सर, उद्धव ठाकरे पण 288ची भाषा बोलत आहेत आणि नाना पटोले पण. काय होणार Maha Vikas Aghadi?
सगळ्या पक्षांना 288 जागाची तयारी ठेवलीच पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे मी त्यांच्यासाठी मर्यादित का सांगतो, सगळ्यांनी ठेवायला पाहिजे.
सर,
आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही पक्ष आहोत तर आम्ही पण सगळ्या जागेची तयारी ठेवायला पाहिजे. मग नंतर जेव्हा आम्ही एक युती करतो त्यावेळी जर गिव्ह अँड टेकचा तो विषय राहतोच, पण आमची तयारी तर असलीच पाहिजे ना. आम्ही महाराष्ट्रामध्ये जर आम्ही अख्खा महाराष्ट्रामध्ये आमच्या पार्टीला उभा नाही करू शकलो तर मग आमची गिनती कोणाची पण, म्हणजे आमची नाही, चाहे ते Shiv Sena ची हो की Congress ची असो की कोणताही आमच्या पवार साहेबांची असो, सगळ्यांनी ठेवायलाच पाहिजे.
Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.